हर हर महादेव. शिवरुद्र नॅचरल ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक, डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा मी शिष्य. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीला तुम्हाला मी दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. शेतकरी बांधवांची आरोग्याची, शेतीची, त्यांच्या आर्थिक, त्याचबरोबर मानसिक भरभराट व्हावी, त्यांच्या जीवनातल्या सगळ्या अडीअडचणी निघून जाव्या आणि प्रत्येक शेतकरी हा पंचतत्वाकडे वळावा, निसर्गाकडे वळावा, अशी माझी परमेश्वर चरणी मी प्रार्थना. शेतकरी बांधवांनो, आपण दिवाळीच्या संदर्भात थोडीशी माहिती घेऊया. दिवाळीचा सण आपण साजरा करतो. काय होतं की आपल्या जीवनामध्ये आपण बेस विसरत चाललोय. त्याचा बेस काय, त्याच्या पाठीमागचा बेस काय? आपल्याला दिवाळी म्हटलं की फटाकडे आले, आकाश दिवा आला, सण आले, चिवडा लाडू आलं, करंजी आलं, म्हणजे हे सगळ्या गोष्टी आल्या. पण ह्याचा बेस काय आहे? तर आपलं काय झालं की काला हळू का कालांतरानं काळाच्या पडद्याआड आपला बेसच आपण विसरत चाललोय. तर तुम्हाला बेसकडं वळवतोय मी, निगेटिव्ह काही तुम्हाला सांगत नाही किंवा निगेटिव्ह निगेटिव्हिटीकडे वळत नाही. ह्याचा ह्याचा बेस तुम्हाला सांगतोय की ही जी दिवाळी आहे, ही दिवाळी पंचतत्व बॅलन्स करण्यासाठी आहे की निसर्गात पंचतत्वाशिवाय काय नाही. आकाश दिवा जो आपण लावतो तो सुरुवातीला पंचकोनी असायचा आणि तो पंचकोनी आकाश दिवा त्याच्यामध्ये तुपाची तुपाचा दिवा ठेवला जायचा. आकाश दिवा, आकाश कंदील, आकाश दिवा म्हणायचा त्याला आपण. तर त्याच्यामध्ये तुपाचा दिवा ठेवला जायचा. त्यानं व्हायचं काय की पंचतत्व पंचतत्व हे निसर्गातलं या ब्रह्मांडातलं पंचतत्व आपल्या घराकडे जास्तीत जास्त प्रमाणात खेचून यावं, आपल्या बॉडीला, आपल्या घराला ते पंचतत्व चांगल्या प्रमाणात मिळावं. वास्तुशास्त्र जसं आहे ते पंचतत्व बॅलन्स करण्याचीच क्रिया आहे. त्या तशा पद्धतीनं आपल्या घराला, आपल्या बॉडीला पंचतत्वाचं भरपूर मिळावं, योग्य प्रमाणात ते बॅलन्स राहावं, म्हणून आपण ते दिवाळीचा सण आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. कारण ब्रह्मांडीय ऊर्जा दिवाळीच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात असते, कारण त्या तिथीला ब्रह्मांडीय ऊर्जा अतिशय चांगल्या प्रमाणात कार्य करत असते. त्याचा पहाटेच्या वेळी आणि तिन्ही सांजला फार मा मोठं महत्त्व आहे आणि आपण समजून घेऊन आपण ह्या बेस तयार करणं गरजेचं आहे. ह्या बेसकडं आपण वळलं पाहिजे. नंतर फटाके बाकीच्या गोष्टी त्या आल्या, आपण आपण ह्या बेस विसरत चाललो. तर ह्या बेसला तुम्ही धरून चाललं पाहिजे, तर आपली भरभराट, आपल्या संकट, आपल्या अडचणी सगळ्या नष्ट होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या बेस पकडला पाहिजे. मित्रांनो, पंचतत्वामध्ये जर आपण पंचतत्व लक्ष दिलं, पंचतत्वाचा अभ्यास केला, अनेक अनेक शेतकरी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून अनेक शेतकरी मला वेळ घेऊन भेटायला येतात, त्यांचे प्रश्न माझ्यासमोर मांडतात. अनेक शेतकरी पंचतत्व शिकायला लागलेत, अनेक शेतकऱ्यांना कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष समजायला लागला आहे, त्याचे परिणाम समजायला लागले, त्याचे रिझल्ट त्यांना मिळायला लागलेत.
मित्रांनो, पंचतत्वाशिवाय या ब्रह्मांडात, या पृथ्वीवर, ह्या सजीव निर्जीव सृष्टीमध्ये पंचतत्वाशिवाय काय नाही. म्हणून आपल्याला पंचतत्वचा अभ्यास करायचा आहे. विज्ञान हे अध्यात्म म्हणजे प्राचीन विज्ञानच आहे, त्याला थोडं नवीन व्हर्जनमध्ये विज्ञान हे नाव मिळालं. अध्यात्म आणि विज्ञान यात काडीचाही फरक नाही, फक्त शाब्दिक रचना वेगवेगळी आहे, लक्षात घ्या. आणि अनेक जणांना वाटतं जग चंद्रावर गेले आणि महाराज हे अध्यात्माच्या बाबतीत हे असं असं सांगतात. शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, जग जरी चंद्रावर गेलं तरी पा पाच तत्वाचे सहावं तत्व झालं नाही, ते कोणाला जमणार नाही. निसर्गाची देणगी आहे. देशी गाय ही निसर्गाची देणगी आहे. प्रत्येक प्रांतात देशी गाय दिली, निसर्गानं दिली. कुठल्या मुख्यमंत्र्यांनी, राष्ट्रपतींनी, पंतप्रधानांनी ती दिली नाही, निसर्गानं दिली. निसर्गानं ज्या त्या देणग्या निसर्गानं दिलेल्या आहेत त्या देणग्यांचा आपण पुरेपूर वापर करून, योग्य पद्धतीने वापर करून घेतला पाहिजे, तर आपली भरभराट होईल. निसर्गाच्या विरोधात जाऊन आपली भरभराट होऊ शकत नाही. तर हे अनेक शेतकऱ्यांना हे पटत चालले, अनेक शेतकरी याच्याकडे वळाले, तर अनेक शेतकऱ्यांना याचे अतिशय चांगल्या प्रमाणात रिझल्ट यायला लागलेत. मित्रांनो, शेती ही इथून होत नाही, शेती इथून होते. ती सजीव आहे, तिला नातं जोडता आलं पाहिजे, तिला आपलंसं करता आलं पाहिजे, तर ती आपल्याला जवळ घेईल. आपण पैशाच्या पाठीमागे न पळता चांगल्या पद्धतीच्या उत्पन्नाच्या पाठीमागे पा पळायला पाहिजे. मला डाळिंबाच्या बागेतून करोडो रुपये मिळतील म्हणून शेती करायची नाही, मला डाळिंबाच्या बागेतून भरपूर उत्पन्न मिळेल म्हणून शेती करायची. दोन्ही बाजूने तुम्हाला पैसेच मिळणार आहेत, फक्त भावना वेगळी आहे मित्रांनो, हे नीट लक्षात घ्या. मला डाळिंबाच्या बागेतून प्रचंड प्रमाणात उत्पन्न घ्यायचं आहे योग्य पद्धतीनं आणि म्हणून मला शेती करायची, तर ती शेती इथून होणार. मला पैसे कमवण्यासाठी शेती करायची, शेती इथून होणार. भावनेतला फरक लक्षात घ्या. जग हे सजीव सृष्टी, निर्जीव सृष्टी हे भावनेवर चालते. ह्याच भावनेतला आपल्याला आपल्याला बदल करायचा आहे.